आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, पित्ताचा त्रास होऊच नाही असं वाटत असेल तर कढीपत्त्याचा रस 2 चमचे सकाळी अनाशिपोटी प्यायचा, तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही. तूप जरी कोमट पाण्यातून पिला तरी पित्ताचा त्रास कमी होतोय. आयुर्वेद डेव्हलप झालाय, नव्या जमान्याचा नवा आयुर्वेद आलेला आहे, मार्केटला आलाय, फक्त आपल्याला माहिती नाही, ती माहिती करून घ्या. आणि घ्यायचं असेल तर आयुर्वेदिक घ्या. इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला हवाय ना, इन्स्टंट रिझल्ट आता आमचा आयुर्वेद पण देतोय, पण तो तुम्ही घ्यावा असं मी तुम्हाला विनंती करतो, कळकळीची विनंती आहे. आयुर्वेदिक घ्या, त्याचे साईड इफेक्ट नाही आहेत. हा काढा तुम्ही आयुष्यभर पिला तरी साईड इफेक्ट नाही त्याचा, काही नाही. बाकी कसं असतंय, आपल्याला दवाखान्याकडे जाणं सोपं वाटतंय, पण साईड इफेक्ट खूप आहेत. म्हणून विनंती करतो, दवाखाने चांगले आहेत, जायला पाहिजे, पण गरज असेल तरच. अगोदर घरगुती उपाय करा. आमची आजी आम्हाला माडगं करून पाजायची, आम्ही कधी आजारी पडायचं नाही. आज माडगं माहिती पण नसेल कुणाला. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा, हसत खेळत आनंदी आयुष्य काढा. आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे. आणि जी लोक म्हणतात ना की हे आपल्याला काय होत नाही, ती सगळ्यात भित्री असतात, लक्षात ठेवायचं. बरेच लोक म्हणतात मी फार हेल्थ कॉन्शियस आहे, वर्षातून एकदा मी माझी फुल बॉडी चेकअप करतो. अरे तुझा तुझ्या शरीरावर विश्वास नाही, हे तू दरवर्षी कशाला सांगतोस? कसं असतंय माहिती का, दरवर्षी तपासण्या करणं म्हणजे आपल्या शरीरावरती आपण स्वतः शंका घेणं. स्वतःच्या शरीरावरती का शंका घेता तुम्ही? काय गरज आहे? तुम्हाला 100 वर्ष टिकणार परमेश्वरानं सांगितलं, शंका घेऊ नका. शंकेनं संसार सुद्धा चालत नाही, लक्षात घ्या. म्हणून शंका नको, आनंदात आयुष्य जगा, हसत खेळत जगा, घरगुती उपाय करा. चला आपण पुढे वळू. आता लवंग तुम्हाला माहिती आहे कशासाठी वापरतात स्वयंपाकात? लवंग नसेलच माहिती, मला माहिती आहे, त्याचं सुद्धा म्हणणार खमंग. लवंग जर असेल स्वयंपाकात तर हिरड्या मजबूत होतात, दात मजबूत होतात. दातासाठी लवंग फार महत्वाचे आहे. लवंगवाला ऐकलंय का नाही? लवंग बघा, लवंगची जर हे जर असेल, तुम्ही लवंग जर खाल्लात, दाढ दुखत असेल, लवंग जर ठेवलात, दाढ दुखायची थांबते. तुम्हाला दाढीतली कीड काढायची आहे, वावडिंगा चिमूटभर घ्यायच्या, भिजवायची आणि कापडात बांधून पुरचुंडी करून त्या दाढीत धरायची, सगळी कीड निघून येते. करून बघा, 1 तासामध्ये कीड निघून येते. फक्त त्यावेळेस थुंकी गिळायची नाही, टाकत राहायचं खाली. एका तासामध्ये तुमची पूर्ण पूर्ण कीड निघून येते. ह्या गोष्टी कुठून येतात, काय होतात आपण माहिती आहे का? पूर्वी साप चावल्यानंतर बघा मंदिरात न्यायची, झाडाची पानं खायला द्यायची, लोक बरी व्हायची.